अकोल्यामध्ये श्रीरामाच्या मंदिरामध्ये भाविकांची गर्दी उसळलेली आहे. रामाच्या घोषणेनं राजराजेश्वरी नगरी दुमदुमलेली आहे. सायंकाळी 5 वाजता अकोल्यामधनं शोभायात्रा सुद्धा निघणार आहे. शोभायात्रेमध्ये 51 विविध देखावे सादर केले जातील. शोभायात्रेचं स्वरूप संपूर्णतः धार्मिक आणि पारंपरिक पद्धतीचं असेल. अकोल्याच्या प्रमुख मार्गावर ठिकठिकाणी आकर्षक देखावे सुद्धा साकारण्यात आलेले आहेत. या सगळ्याचा आढावा घेतलेला आहे आमचे प्रतिनिधी योगेश शिरसाट यांनी.
प्रभू श्रीराम नवमी निमित्त आज आपण अकोल्यातील मोठ्या राम मंदिरामध्ये आहोत. आपण पाहू शकता या ठिकाणी मोठ्या प्रमाणात भाविक भक्तांची गर्दी झाली आहे. श्री रामनवमी निमित्त जय श्रीरामाच्या जयघोषात आज राजराजेश्वर नगरी दुमदुमली आहे. आज सायंकाळी शोभायात्रा अकोल्यातून निघणार आहे आणि अकोलेकर या करता मोठ्या प्रमाणात गर्दी करीत आहे. सायंकाळच्या 5 वाजताच्या सुमारास ही शोभायात्रा अकोला शहरातील प्रमुख मार्गावर निघणार आहे. यंदाच्या शोभायात्रेत 51 विविध देखावे सादर केले जाणार आहेत. शोभायात्रेचे स्वरूप संपूर्णतः धार्मिक आणि पारंपरिक पद्धतीने असणार आहे. या दरम्यान राम भक्तांनी कुठल्याही अफवांवर विश्वास ठेवू नये किंवा काही अनुचित प्रकार दिसून आल्यास त्वरित जवळच्या पोलिसांना माहिती द्यावी असे आवाहनही पोलिसांच्या वतीने केले जात आहे. दरम्यान आज या ठिकाणी मोठ्या प्रमाणात गर्दी दिसून येत आहे आणि सकाळ पासूनच ही गर्दी अकोल्यात दिसून येत आहे. कॅमेरा पर्सन चारुदत्त सोटेचा, योगेश शिरसाट, NDTV Marathi, Akola.